नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा Radkar Patil व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या आगाराच्या वेगवेगळ्या डेपोच्या सर्व कर्मचाऱ्यांना एक मनापासून आव्हान करत आहोत. मित्रांनो, या सर्व नेत्यांना कुठंतरी राजकारण थांबवायला हवा. तुम्हाला सर्वांना विनंती माझी कर्मचाऱ्यांना, हे जे नेते आहेत, मग कृती समितीचे असो किंवा वेगवेगळ्या संघटनेचे असो किंवा स्वतंत्र संघटना विरहित चळवळ निर्माण करणारे असो, या नेत्यांना माझी विनंती आहे, कुठंतरी राजकारण थांबवा. कारण आपल्या हातात फक्त आणि फक्त आता एक महिना राहिलेला आहे. आज 5 ऑगस्ट आहे. जास्तीत जास्त आपण एक महिना काय करायचंय ते करावं लागेल, पण एक महिन्यातच करावं लागेल. या गोष्टीमुळं महाराष्ट्रातील सर्व ST कर्मचाऱ्यांच्या पुढाऱ्यांना माझी नम्रतेची विनंती, बाबांनो राजकारण थांबवा आणि एकाच मुद्द्यावर एकत्र येण्याचा प्रयत्न करा. आता भरकटल्यासारखं काही लोक वेगवेगळ्या अँगलनं समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा माझ्या पद्धतीने गेल्यानंतर पगार योग्य होते, परंतु साफ साफ चुकीचं आहे. दोन अँगलनं मी तुम्हाला सांगणार आहे. आता कृती समिती ही जी कृती समिती आहे, या कृती समितीचे दोन अँगल सांगणार आहेत. राज्य सरकारप्रमाणे, आता हे राज्य सरकारप्रमाणे योग्य मागणी आहे, ही जी मागणी, ही जी योग्य मागणी, परंतु ह्यांचा दुसरा जो अँगल आहे हे 5 4 2.5चा, 5,000 4,000 व 2,500, हा अँगल चुकीचा आहे. किंवा ह्याच्यामध्ये खाली 48 49 कोटी रुपये, हे जो अँगल आहे हे चुकीचा आहे. आणि राज्य सरकारप्रमाणे हे जर असेल तर कृती समिती जी मागती आहे त्या गोष्टीला आपला जाहीर पाठिंबा आहे. जर राज्य सरकारप्रमाणे ठोस एकच मागणी केली तर त्या राज्य सरकारप्रमाणे मागणी केल्याच्या नंतर आपला पाठिंबा आहे. मित्रांनो, ही मागणी योग्य मागणी आहे, योग्य मागणी आहे, या मागणीला आपलं समर्थन आहे, परंतु ही जी गोष्ट ही चुकीची आहे. जर समजा ह्यांचा ए प्लॅन हे असेल तर ह्या बी प्लॅन जायची आवश्यकता नाही. ठोस जर कृती समितीनं एकच मागणी केली, या एक मागणीमुळं आपण सोबत आहे. परंतु ही जी 48 49 कोटी फापट पसारा मांडला, आपल्याला या मागणीला सहमती नाहीये. आणि दुसऱ्या अँगलला मी तुम्हाला महाराजांना समजून सांगणार आहे. महाराज, आता दोन उदाहरणं देतो. ह्याच्यात एक उदाहरण मी विद्युत महामंडळाचं देणार आहे. विद्युत महामंडळ आणि ST महामंडळ.
आता मित्रांनो, महाराजांना सुद्धा समजून सांगायची का वेळ आली या? पाया पडतो मी, सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं पाया पडतो. आपलं राजकारण सुद्धा थांबवा. आपल्याला थोडा राग येतो सदावर्तेच्या पावला पाऊल टाकत आहात म्हणल्याच्या नंतर, कारण तुम्ही जे करत आहात हे सुद्धा सदावर्तेच्या पावला पाऊल आहे. कारण सदावर्ते नको तो अट्टहास करत होता, तसं तुम्ही सुद्धा जे काही सातवा वेतन आयोगाची मागणी करत आहात हे नको तो अट्टहास आहे. कारण आहे त्याचं, कारण आपल्याकडं फक्त एक महिना राहिला. आज 5 ऑगस्ट आहे आणि आपल्याला 5 सप्टेंबर पर्यंत जास्तीत जास्त काहीतरी करावं लागणार आहे, ठोस निर्णय घ्यावाच लागणार आहे. त्याच्यामुळं कुठंतरी आत्मचिंतन करा. तुम्ही जे म्हणता ना विद्युत महामंडळाला करार पद्धती, महाराज ही करार पद्धतीनं, करार पद्धती, करार पद्धती, आता ही जी करार पद्धती आहे विद्युत महामंडळाला तुम्ही काय म्हणता? वरदान आहे. आता वरदान आहे तुमच्या तोंडून येत आहे. विद्युत महामंडळाला वरदान का या? तर यांचे नेते योग्य पद्धतीनं करार करून घेत होते आणि आपल्याला जे म्हणतो आपल्या कर्मचाऱ्यांना नुकसान आहे, ह्याचं कारण काय? आपले जे नेते आहेत हे नेते चुकीचे होते. आता हे नेते चुकीचे असल्यामुळं आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला फक्त हे नेते बदलावं लागतील ना. ही करार पद्धती काय बदलायची गरज आहे? करार पद्धतीनं वेतन आयोगापेक्षा कधीही जास्तीची पगार होऊ शकते, हे कर्मचारी बांधवांनो विचार करा. आता महाराजाच्याच भाषेत थोडं समजून सांगतो अजून. ही करार पद्धतीच्या, हो काही करार पद्धतीचं जसं उदाहरण घेतलं तसं मी एक तुम्हाला कारचं उदाहरण घेतो. एक कारचं उदाहरण कशासाठी सांगतो आता बांधवांनो, त्याचं कारण आहे. आता समजा आपल्याकडं स्विफ्ट डिझायर कार आहे. ही जी कार आहे ही स्विफ्ट डिझायर कार आहे. या कारला एखादा चालक, समजा ही कार आहे, एकाच कंपनीची कार आहे. आता मला सांगा, ए नावाचा चालक आहे, ए नावाचा चालक आहे, एकच कार आहे बरं का. ही कार ए नावाच्या चालकानं चालवली, व्यवस्थित चालते, व्यवस्थित चालते. आणि बी नावाच्या चालकानं चालवली तर चुकीची वाटते. आता मला काय म्हणायचंय महाराज, तुम्ही जे म्हणता ही करार पद्धती, करार पद्धतीचं उदाहरण मी गाडीमध्ये दिलोय. ह्याच कंपनीच्या डिझायर, स्विफ्ट डिझायरच्या गाड्या येतात दोन मालकाकडं. ये माणसाकडे व्यवस्थित आहे, त्याचं मेंटेनन्स नाही, त्याची स्पीड व्यवस्थित आहे, ॲव्हरेज व्यवस्थित आहे, समजा काय सुरळीतपणे. आणि बी नावाच्या माणसाकडे त्याच कंपनीची त्याच तारखेत घेतलेली गाडी कशी चुकीची असू शकते?
त्याच्यामुळे ह्याच्यात चुकायलंय कोण? ए नावाचा मालक चुकायलाय. तसं मित्रांनो, आपले नेते चुकायलेत, आपली करार पद्धती चुकीची नाही या. विचार करा, ही जी कार आहे ना, ही कार चुकीची नाही या किंवा ही करार पद्धती चुकीची. जसं आपण कारचं उदाहरण दिलं तसं करार पद्धती चुकीची नाही. जसा ए नावाचा जे गाडीचा मालक होता तो व्यवस्थित त्या गाडीला चालवत होता, सांभाळत होता आणि बी नावाचा मालक चुकीचा होता. तसं ए नावाचे कोण आहेत? विद्युत महामंडळाचे नेते आहेत हे, आणि बी नावाचे कोण आहेत? हे ST महामंडळ नेते. म्हणून आपल्याला नेते बदलायचे, नेते. हे आत्मचिंतन करा. आपली करार पद्धती चुकीची नाही किंवा ही गाडी चुकीची नाही या. करार पद्धतीसारखं हे उदाहरण दिलंय. आत्मचिंतन करा महाराज. एक महिना आपल्या हातात आहे. तुमचं राजकारण थोडं थांबवा. मागच्या काळात सदावर्तेनं ज्या गोष्टी केल्या, जसा स्टंट करून, जसं राजकारण करून कर्मचाऱ्याच्या माध्यमातून करोडोपती झाला, तशा पावलावर पाऊल टाकू नका. तुमची भावना, तुम्ही जर कर्मचाऱ्याशी प्रामाणिक असाल तर थोडं शांत राहा. तुम्ही जे म्हणता ना ड्राफ्ट तयार आहे, ड्राफ्ट तयार आहे, माझ्याऐवजी कोण्याही कर्मचाऱ्याला दाखवा म्हणा MD साहेबाला कुठं ड्राफ्ट तयार आहे. आणि ड्राफ्ट डायरेक्ट तयार करता येत नाही, त्याला जी आधी प्रोसेस आहे, संचालक मंडळाची परवानगी घेऊन करार पद्धती जी रद्द करावी लागते, ती करार पद्धतीच रद्द झाली नाही किंवा त्याच्याविषयी ठरावच घेण्यात आलेला नाही. तो ठराव नाही घेतल्याच्या नंतर अगोदर तुम्हाला डायरेक्ट सातवा वेतन आयोग कुठल्या नियमाने देता येईल? त्याच्यामुळं तुम्ही राजकारण थांबवा. आणि कृती समितीला माझी कळकळीची विनंती आहे, संदीप भाऊ असतील, मुकेश तिगोटे साहेब असतील किंवा अजून निर्भवने साहेब असतील किंवा रेडकर साहेब असतील, तुम्हाला माझी विनंती आहे, कामगारामुळे विनंती करतोय, कारण आज फक्त आपल्या हातात एक महिना आहे. कृती समितीतील नेत्यांना माझी विनंती आहे, तुम्ही ह्या ए प्लॅन चला, आमच्यासारखे राजरोस तुमच्या सोबत आहेत. हे बी प्लॅन वगैरे सोडून द्या. ह्या फापट पसाऱ्यांना काही वाढणार नाही हो. ज्यांना 2,500 रुपये वाढणार आहेत त्यांना ह्या 2,500 सुद्धा काही होणार नाही, 3,500 रुपये पगार होणार आहे. आणि ज्यांना 4,000 आहे त्यांना सुद्धा काही होणार नाही ह्या 1,000नं. ह्याचं वरच्या याचं तर दुकानात लागलं. त्याच्यामुळं ए प्लॅन चला. माझी विनंती आहे, एकच ठोस प्लॅन राहू द्या. अजून महाराष्ट्रातील ताकद एकत्र येईल आणि आमच्यासारखे तुमच्या सोबत येतील. विनंती माझी, एक महिना राहिले, परत परत म्हणालो एकत्र या. मी जे मागतोय काही चुकीचं नाही, माझ्या मागणीमध्ये काही चुकीचं नाही. तुम्हाला तुमच्या मागण्या जर योग्य वाटत नसतील किंवा काही वाटत नसतील तर माझी ही जी 35 प्लस 6 टक्केची मागणी ही एकदम व्यवस्थित आणि सर्वांना फायदा होणारी आहे. ज्युनियर असो, सिनियर असो, सर्वांना फायदा होणार. ही मागणी कोणाच्याच अडचणीत येणार नाही मित्रांनो. 20,000 रुपये बेसिक असणाराला जर या मागणीनुसार लास्ट तर लास्ट राज्य सरकारनं 25% जरी आपल्याला दिले, या 25 टक्क्यानुसार 5,000 रुपये बेसिक वाढणार आहे. कोणाचं? 20,000 आज ज्याचं बेसिक आहे त्याचं, 30,000 रुपये ज्याचं बेसिक आहे मित्रांनो, त्याचे 7,500 रुपये नुसत्या बेसिक मध्ये वाढू शकतात आणि ज्याचे 40,000 रुपये बेसिक आहे त्यांचे मित्रांनो 10,000 रुपये बेसिक मध्ये वाढू शकतात. यांची पगार कमी जास्त 8,000 ते 9,000पर्यंत वाढू शकते. मित्रांनो, ठोसपणे सांगायला लागलो, मी जे सांगतोय ना त्याच्यामध्ये अतिशयोक्ती काहीच नाहीये. हे जे लोक आहेत 30,000वाले, यांना कमी अधिक 13,000 ते 14,000 रुपयापर्यंत पगार वाढू शकते मित्रांनो. आणि यांना 17-18 हजार रुपयापर्यंत पगार वाढू शकते, 100% वाढू शकते मित्रांनो. कारण आपल्या ज्या माध्यमातून बेसिक वाढणार आहे त्याच्यामधून डीए वाढणार आहे, ओव्हर टायमाचा तास वाढणार आहे, घरभाडं वाढणार आहे, किंवा आपण जेवणाचा भत्ता वाढीव मागतो, किलोमीटरचे पैसे मागतो, वेगवेगळ्या अँगलला आपण मागण्या केलेल्या आहेत. त्याच्यामुळे ही जी माझी मागणी आहे ही मागणी योग्य मागणी आहे मित्रांनो. या मागणी सोबत चला. जर या महाराष्ट्रातील नेत्यांना अनेक वेळेस पाया पडून जर हे नेते ऐकले नाहीत, आता कर्मचाऱ्यांना ठरवायची वेळ आली. आपण 15 ऑगस्ट पर्यंत ठोस निर्णय घेणार. महाराष्ट्रात 10-12 ठिकाणी आपण 2-3 जिल्ह्याचे कर्मचारी एकत्रित येऊ आणि कुठंतरी एक ठोकपणे निर्णय घेऊ पुढं काय करायचं. काहीतरी निर्णय घेतल्याशिवाय पर्याय नाहीये. कारण हे ह्यांचा हट्टीपणा सोडवना गेले तर हे करार पद्धती चुकीची चुकीची म्हणत बसायला. करार पद्धती चुकीची नाही, करार पद्धतीने विद्युत महामंडळ समाधानकारक आज पगार उचलत आहे. त्याच्यामुळे करार करणारे नेते चुकीचे आहेत. जसं मी स्विफ्ट गाडीचं उदाहरण सांगितलं, एकाच मालकाकडे 2 गाड्या होत्या, हा मालक योग्य पद्धतीने त्याच्यावर जातो आणि ह्या मालक चुकी. तसं करार पद्धती चुकीची नाहीये. आणि यांना सुद्धा विनंती करायला, हे बी प्लॅन सोडून द्या, ठोस ए प्लॅनच्या मागं लागा. आमच्यासारखे लोक तुमच्या सोबत आहेत, सर्व ताकदीने लढू. राज्य सरकारप्रमाणे मागू किंवा तुम्हाला ही जी माझी 35 + 6 41% प्रमाणे मागू, वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे संघर्ष करून उपयोग नाही. आपली ताकद एकजूट पाहिजे, आपण सर्वांना एकजूट करून सोबत गेलो पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. कारण आपण एक 15 पैसे किलोमीटरचे जे पैसे हे जे आहे 15 पैसे किलोमीटर ते आपण 1 रुपयानं मागतो. आणि वाहकासाठी सुद्धा मुंबई बेस्टच्या धर्तीवर जे प्रवाशांना तिकीट नाही घेतलं तर प्रवाशाला दंड करण्यात यावा हे आपण मागतोय मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे जेवणाचा जो 150 रुपये भत्ता ग्रामीणला आणि 200 रुपये भत्ता एक्सप्रेसला मागतोय आपण. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत या समाधानकारक आणि योग्य पद्धतीने मेडिकल बिलाबाबतीत आपण कॅशलेस पद्धतीने आजच्या घडीला कॅशलेस मेडिकल द्या म्हणतो. म्हणजे आपल्याला दवाखान्यामध्ये अडचण येऊ नये, कारण कुठला जर पेशंट आपला घरचा गेला तर रोखठोकपणे प्रशासनानं त्याचा खर्च करावा. या वेगवेगळ्या मागण्या. त्याच्यामुळे मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या सर्व ग्रुपवर जाऊ द्या, सर्व एसटी कर्मचाऱ्यापर्यंत जाऊ द्या. आपल्या विचाराचे जे लोक आहेत त्यांनी ताकद लावा भावांनो. ज्यांना माझी मागणी योग्य वाटते त्या लोकांनी ताकद लावा. एकटा राडकर प्रत्येकापर्यंत पोहोचणार नाही. प्रत्येकानं थोडी थोडी ताकद लावा, प्रत्येकानं 4-4, 10-10, 20-20 माणसापर्यंत पोहोचा. कारण आपली मागणी योग्य, आपण योग्य पद्धतीने मागतोय, समाधानकारक मागतोय. आपल्या पद्धतीनं 25% जरी दिलं राज्य सरकारनं, आज गरज आहे, 25% दिलं तरी 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर कुणावरही अन्याय नाही, ज्येष्ठावर नाही, कोणावरच नाही. जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांचे 40,000 बेसिक आहेत, त्यांना 10,000 रुपये बेसिक मध्ये आज वाढते. जे 30,000 बेसिक वाले त्यांना 7,500 वाढते, जे 20,000 बेसिक आहेत त्यांना 5,000 वाढते. आपली मागणी चुकीची नाही हे तुम्ही सुद्धा आता पटवून द्यायला सुरुवात करा. आपल्याकडे एक महिना फक्त राहिला आहे. हे लोक भरकटल्यासारखं मागायला लागलेत, हे लोक राजकारण करायला लागलेत. त्या कृती समितीला ज्यावेळेस यांची सत्ता होती त्यावेळेस यांनी काही केलं नाही. हे सत्तेत होते यांचे पक्ष, त्यावेळेस यांनी काही केलं नाही. आणि आज हे मुद्दाम राजकारण करायला, यांना फक्त राजकारण करायचंय. आणि महाराज सुद्धा विजय वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार सारखं करत होते. त्यांना हे वेतन आयोगाचा अट्टहास करून आपल्या पदरात काहीच पडू द्यायचं नाही. वेतन आयोग एवढ्या कमी वेळात मिळू शकत नाही. हे सर्व आता राडकरने एकट्यानं सांगून उपयोग नाही, तर माझ्या विचाराचे जेवढे महाराष्ट्रात लोक आहेत तेवढ्यांनी 4-4, 5-5, 10-10 माणसाला सांगणं गरजेचं आहे. हा जो व्हिडिओ आहे किंवा माझे वेगवेगळे व्हिडिओ प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा, आता गरज आहे. आणि माझ्या ज्या मागण्या आहेत ना ठोसपणे येतात, ह्यांच्यासारखं मिळमिळपणे भूमिका नाही. आपण जी भूमिका घेतलेली ठोसपणे, जर राज्य सरकार आपल्याला सहजासहजी देत नसेल तर आपल्याला निर्णायक भूमिका घ्यावीच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. जर ही वेळ निघून गेली, विधानसभेच्या आधी आपल्याला काही नाही मिळालं तर येणाऱ्या काळात आपल्याला काहीच मिळणार नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात राजकारण करण्यापेक्षा नेतृत्वानी किंवा नेत्यांनी किंवा महाराष्ट्रातल्या एसटीच्या पुढाऱ्यांनी राजकारण थांबवून एकत्र येऊन योग्य मागणी मागणं गरजेचं आहे. ती योग्य मागणी आपली आहे 35 प्लस 6 41% ही योग्य मागणी आहे. या मागणीनं जर आपल्याला 25% जरी मिळालं तरी सर्वांना समाधानकारक मिळणार आहे. कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही, ज्येष्ठावर होणार नाही, ज्युनियरवर होणार नाही, सिनियर होणार नाही, कुठल्याही घटकावर अन्याय नाही. त्याच्यामुळे विचार करा. आणि माझ्या विचारांच्या लोकांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ असेल किंवा वेगवेगळ्या डेपोत बैठकीत ज्यावेळेस बसताना तुम्ही कुठं हॉटेलमध्ये चहा प्यायला बसू, वाट्यावर बसू, ड्युटीला सोबत आहात, त्यांना समजून सांगा, राडकर जो मागतोय ते योग्य पद्धतीने मागतोय आणि ठोसपणे मागतोय, त्याच्यासोबत चला. आता जर हे लोक ऐकत असले तर ठीक आहे, नसलं तर राडकरच्या पाठीमागे ताकद उभी करा, एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.